नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? आशा करतो मजेत असाल. मित्रांनो, आज नवरात्र उत्सवाचा पाचवा दिवस, त्याचबरोबर नऊ दिवस नऊ प्रेरणा, कहाणी खऱ्या स्त्री शक्तीची या सिरीजचा पाचवा भाग. तर सुरुवातीलाच मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. हो, गोष्ट, आणि त्या गोष्टीनंतर सांगणार आहे ती व्यक्ती कोण आहे. तर झालं असं की एकदा एक लहान मुलगी आकाशात उडणाऱ्या विमानाकडे बोट दाखवत तिच्या आईला म्हणाली की आई, मी मोठं झाल्यावर मी हे असं विमान उडवेल. त्यावर तिची आई हसत म्हणाली, मुली कुठे विमान उडवतात का? त्यावर त्या मुलीचे एक सुंदर वाक्य होतं. ती म्हणाली की आई, मग मी विमान उडवणारी पहिली महिला बनेल. त्या मुलीने अमेरिकेत प्रशिक्षण घेतलं आणि अंतराळ वीर झाली. हो, मी सांगतोय अंतराळवीर कल्पना चावला यांच्याबद्दल. मला त्यांचे काही शेवटचे शब्द आठवतात. त्या म्हटल्या होत्या, I am made for space, I will die with space. हा प्रसंग आपल्याला दाखवतो की स्वप्नांना कुठलंही जेंडर नसतं.